नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार अठरा गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करावा, मंडळाच्या अध्यक्षांची बैठक. प्रतिवर्षीप्रमाणे सांगलीचे आराध्य दैवत गणेशाचे स्वागत करण्यासाठी समस्त सांगलीकर सज्ज झाले असून या काळात मुस्लिम समाजाचाही सण आहे. यावेळी येत असून हिंदू मुस्लिम ऐक्य निर्माण होण्याच्या दृष्टीने मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे सांगण्यात आले.
पोस्ट प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन मोठ्या प्रमाणावर घेण्यात आलेले आहे.
दरम्यान विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनीही कडेकोट बंदोबस्त व गुंडांचा बंदोबस्त करणार असून सांगली महापालिकेच्या हद्दीत सीसीटीव्ही वाढवणार असल्याचे सांगितले.
म्हणजे त्याचा लिस्ट बनवलेली आहे, त्याचा रिव्ह्यू आम्ही आता घेतला. परवा दिवशी एडीजी किंवा आमचे दुश्मन डॉल्बीच्या अनुषंगाने, मंडपाच्या अनुषंगाने रेग्युलेशन्स किंवा रिस्ट्रिक्शन घाल घालताना काही कायद्याची बंधनं पाळलीच पाहिजेत. आजची बैठक जी अधिकाऱ्यांची आहे ती येणाऱ्या गणेशोत्सव आणि मोहरम यांची एकत्रित तयारी कशी करता येईल या संदर्भानं आयोजित करण्यात आलेली होती.
कुठे कुठे आला?
त्यामध्ये बेसिकली येणाऱ्या उत्सवामध्ये चॅलेंजेस आहेत, त्यात हायकोर्टाने दिलेल्या निर्देशानुसार ध्वनी प्रदूषण होणार नाही आहे, मंडप व्यवस्थित लागतील, त्या अनुषंगाने मंडळांशी खूप चांगलं कोऑर्डिनेशन पोलीस अधिकाऱ्यांनी प्रस्थापित केलेलं आहे.
कुठे आला? कॅमेरा बघ कुठं आहे माझा.
तिथं प्रतिबंधक कारवाई वरती आपण फोकस केलेला आहे. गेल्या दोन वर्षामध्ये साधारण शहाण्णव संघटित टोळ्याविरुद्ध मोकाची कारवाई या रेंजमध्ये पाचही जिल्ह्यात झालेली आहे, ज्याच्यात सहाशे छत्तीस गुन्हेगारांच्या वरती मोका अन्वये कारवाई झालेली आहे. त्यावेळेला ॲक्च्युली दोन वर्षापूर्वी दोन जलसंधारणाचे कामं गणेश मंडळांनी जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये जमा केलेले होते, त्यातनं केलेले होते. गेल्या वर्षी पाच हजार सहाशेच्या आसपास गणेश मंडळांनी सी सी टी व्ही कॅमेरे लावले. हाच आमच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं किंवा लोकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सी सी टी व्ही कॅमेरे जर ऑलरेडी एस पींनी सांगलीमध्ये दोनशेच्या आसपास कॅमेरे डी पी डी सी फंडातनं पैसे घेऊन लावलेले आहेत, परंतु चौका चौकात, एरिया एरियामध्ये, हाऊसिंग सोसायटीमध्ये गणेश मंडळांनी जर कॅमेरे लावले आणि त्याचं नेटवर्क केबल टी व्हीच्या माध्यमातून जर पोलीस स्टेशनला किंवा पोलीस चौकीला दिलं तर पूर्ण एरिया आपला सुरक्षित राहू शकतो.
जी प्रशासन, पोलीस खाते आणि सर्व मंडळांच्या बरोबर जी मीटिंग झाली त्यामध्ये एक चांगली चर्चा या ठिकाणी घडली. त्यामध्ये उद्यापासून आपण सर्व मंडळांना एक खिडकी उपलब्ध करून देतोय. त्या ठिकाणी सर्वांनी अर्ज करायचे आहेत, त्यांना परमिशन दिली जाईल. त्याचबरोबर आत्ता जी चर्चा झालेली आहे त्यामध्ये प्रशासन असेल, पोलीस खाते असेल किंवा आम्ही सर्व पदाधिकारी आम्हा तुम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीचं सहकार्य करू. तुम्हीही सर्व मंडळा मंडळांनी चांगलं सहकार्य करून हा उत्सव जो गणेश उत्सव आहे हा अतिशय शांतताप्रिय आणि चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी सर्वच मंडळांनी चांगलं काम करावं. त्याचबरोबर.